PMP बसमधील गर्दीचा गैरफायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील दागिने चोरून नेण्याचे प्रकार वारंवार होत असतात. अनेक महिलांना आपल्या गळ्यातील दागिने कधी चोरून नेले हे समजत नाही. अशावेळी एका 67 वर्षाच्या ज्येष्ठ महिलेच्या प्रसंगावधाने दागिने चोरणाऱ्या महिलेला पोलिसांनी पकडलं. याबाबत आशाबाई डोंगर सनेर, वय 67, राहणार शिरपूर, सध्या देवाची उरळी, यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. गुन्हा रजिस्टर नंबर 276/24 दिली. पोलिसांनी दुपरता अशोक भोसले, वय 22, राहणार मनमाड हिला अटक केली आहे. ही घटना हडपसरमधील गाडीतळ बस डेपोत सोमवारी दुपारी 12 वाजता घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आशाबाई सनेर या उरुळी देवाची येथे आपली मुलगी लीना पाटील यांच्या घरी राहायला आल्या आहेत. त्या लीना पाटील यांच्यासह हडपसर ते उरुळी देवाची या बसमध्ये चढत होत्या. त्यावेळी आरोपी महिलेने गर्दीमध्ये फिर्यादी यांना खाली ओढले. त्यांच्या गळ्यातील 60,000 रुपयांचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून घेतले. हा प्रकार त्यांच्या लगेच लक्षात आला. त्यांनी आरडाओरडा करताच आजूबाजूच्या लोकांनी या महिलेला पकडलं. बस डेपोमध्ये असलेल्या पोलिसांच्या हवाली केले. पोलीस उपनिरीक्षक मुलांनी तपास करीत आहेत.